हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज नवरात्राची पाचवी माळ आहे. माळवात करायची. चला म्हटलं रांगोळी काढते. रोजची आपली साधीच रांगोळी काढते मी, पण रांगोळी काढली तर जरा बरं वाटतं. काढून दाखवते. माळ करून घेते. आज जास्वंदाच्या फुलांची माळ करायची. मला ते शेजारच्या भाऊंनी आणून दिले जास्वंदाची फुलं. करून घेते. आज नवरात्राची पाचवी माळ आहे. झाली माळ करून. माळ घातली. वेणी वगैरे दुसरी लावली देवीला, काढून ठेवली आधीची. भेंडी धुवून पुसून घेतली व स्वच्छ चांगली चिरून घेते. आज भेंडीची भाजी करायची, भाकरी आणि भेंडीची भाजी करणार आहे. मग भगरीच्या पिठाची भाकरी जरा थोडं झणझणीत असलं मग 2-3 दिवस झाले की जरा थोडंसं थकवा येतो. तर म्हटलं आज भेंडीची भाजी आणि भाकरी करावी फराळाला. भेंडी चिरून घेते सगळे.
भेंडी चांगली चिरून घेतली. भेंडीची भाजी करायला घेते आता. तेल घातलं बघा पॅनमध्ये. 2-4 मिरच्या चिरून घेतल्यात. जिरं घालते. तुम्ही जिरं वापरत असाल उपासाला तर घाला, नाही तर घालू नका. मिरची घालते आता. भेंडी घातली त्यात. आपण एरवीच्या भेंडीला कसं कांदा लसूण वगैरे घालतो तसं काही घालायचं नाही. उपवासाची भेंडीची भाजी फक्त मीठ मिरचीच घालायची. परतून घेते चांगली ती. मीठ घातलं बघा. हे जाडसर केलेलं शेंगदाण्याचं कूट भरपूर घालायचं, उपवासाची भाजी आहे ना. बारीक गॅस करून चांगली शिजू द्यायची भाजी, म्हणजे वाफवते ती भेंडी काय लगेच वाफवते. झाली भाजी. झाकण ठेवून देते. आपण एरवी भेंडीच्या भाजीवर झाकण ठेवत नाही, पण ही झाली आता, मग झाकण ठेवते म्हणजे ती वाफवल. तवा ठेवलाय बघा. भगरीच्या भाकरी करणार आहे मी आज. भगरीचं पीठ आणलं आहे मी. आमच्या इथं ताजं पीठ मिळतं चांगलं. हे बघा, भगरीचं पीठ आहे, त्याची मी भाकरी करते आता. आपल्या भाकरीसारख्या भाकरी होतात मस्त. हे सगळं स्वच्छ घेतलेली आहेत भांडी वगैरे सगळं धुवून, कारण आपण हे उपवासाच्या भाकरी भाजी करतोय. हे जरी दिसत असल्या आपल्या भाकरीसारख्या तरी पण त्या भगरीच्या भाकरी आहेत उपवासाच्या. अगदी छान ताजं गरम गरमच होतं दळलेलंच पीठ ते, मी जेव्हा दुकानातून आणलं तेव्हा.
आपल्या भाकरीसारखं जसं पीठ आपण चांगलं मळून घेतो ना तसंच घ्यायचं. आपल्या भाकरीसारखी सेम भाकरी करायची. हे बघा, झाली का नाही आपल्या भाकरीसारखी? बघा, दाखवते तुम्हाला हातावर घेऊन. पाणी लावायचं. पाठीमागं आमच्या इथं ना गरबा चालू आहे, तिथं आवाज येतो. किती पण आपण दारं खिडक्या बंद करून घेतल्या तरी पण ते आता काय नवरात्रीचे 9 दिवस हे असंच असतं. हो, झाली की नाही सेम आपल्या भाकरीसारखी? दुसरी पण टाकून घेते. मस्त अशा फुगल्या बघा छान भाकरी. हे बघा, ही झाली आपली उपवासाची भाकरी, भेंडीची भाजी आणि थोडीशी शेंगदाण्याची चटणी केली आहे मी आणि थोडंसं दही आहे त्याच्यासोबत. चला तर आता नैवेद्य दाखवते. हे बघ, कसा वाटला तुम्हाला आजचा फराळ नैवेद्य कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय 9 दिवसाचा उपवास असेल तर अशी भाजी भाकरी मस्त करून खा उपवासाला.